नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. रोज रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर आज तुमच्यासाठी एकदम झटपट होणारे आणि कुरकुरीत चमचमीत असे लागणारे वांग्याचे काप कसे बनवायचे याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला.
यासाठी आपण इथे दोन मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत. वांग्याचं देठ काढून घ्यायचं आहे आणि त्याचे गोल गोल असे आपण काप करून घेणार आहोत. वांग्याचे काप करताना ते एकदम पातळही करायचे नाहीयेत आणि एकदम जाडही करायचे नाहीयेत, मध्यम असे आपण काप करून घेणार आहोत. वांगी आपण स्वच्छ धुवून घेतली होती, त्यानंतर मी त्याचे काप केलेले आहेत. इथे आपले दोन्ही वांग्याचे काप करून झालेले आहेत. मी इथे वांगी धुवून घेतलेली होती, त्यामुळे मी हे काप परत धुतलेले नाहीयेत. जर तुम्हाला धुवून घ्यायचे असतील तर तुम्ही धुवून घेतलेत तरीही चालेल. आता यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत, अर्धा चमचा हळद, गरम मसाला पाव चमचा, चवीपुरता मीठ आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की इथे मी वांगी आधी धुतलेली होती. आता वांग्याचे काप एकदम ड्राय आहेत, त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे, जेणेकरून हा मसाला सर्व वांग्याच्या कापाला व्यवस्थित लागेल. जर तुम्ही वांगी धुवून घेतलीत तर तुम्ही वरून पाणी घेऊ नका, कारण की वांगी ऑलरेडी ओली असणार आहेत, त्यामुळे सर्व मसाले कापला व्यवस्थित असे लागतील, चांगलं असं मॅरिनेशन होतं. आता मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेते आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला मसाला मस्त असा वांग्यांना लागलेला आहे, व्यवस्थित अशी वांगी मॅरिनेशन झालेली आहेत. आता आपण ही वांगी पाच ते सात मिनिटांसाठी बाजूला मुरत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण त्याच्यावरचं कोटिंग तयार करणार आहोत. यासाठी आपण पाव कप रवा घेतलेला आहे. यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ, एक चमचा मैदा, चवीपुरता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. शिवाय थोडंसं आपण लाल तिखट देखील घालणार आहोत चवीसाठी. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी एक चमचा मैदा याकरता वापरला आहे, जेणेकरून आपण जेव्हा वांग्याच्या कापाला कोट करतो तर तो रवा तव्यामध्ये गळून पडतो. बराच वेळा तो रवा प्रॉपर असा वांग्याच्या कापला चिकटून राहत नाही. अशा वेळेस जर तुम्ही मैदा घेतलात तर तो छान असा कोट करून राहतो. आता आपण इथे एक एक काप जे आपण मॅरिनेशन करून ठेवले होते त्यांना अशा पद्धतीने रवा लावून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं रवा अगदी व्यवस्थित दाबून लावायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असे रव्यात कोट होतील. अशा पद्धतीने एकदम प्रेस करून रवा लावायचा आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा हे काप फ्राय कराल तेव्हा ते एकदम मस्त कुरकुरीत असे होतात. इथे पाहू शकता सर्व काप मस्त असे आपण रव्यात कोट करून घेतलेले आहेत. आता मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहे.
पॅनमध्ये तेल घालून झालं की आपण जे काही काप कोट करून घेतलेले आहेत ते आपण एक एक करून पॅनमध्ये घालून घेणार आहोत. ही सर्व रेसिपी आपण मंद आचेवर करणार आहोत, जेणेकरून वांगं चांगलं शिजतं. वांगं अगदी पटकन शिजतं, त्यामुळे मी यावरती झाकण दिलेलं नाहीये. पाच ते सात मिनिटं झाले की आपण एक एक वांगं उलटं करून घ्यायचं आहे. मी इथे फोकचा उपयोग केलाय, जेणेकरून वांगी पटकन उलटता येतात. तुम्ही पाहू शकता खालची बाजू एकदम मस्त सोनेरी झालेली आहे, खरपूस असे वांगे तयार झालेले आहेत. दोन तीन मिनिटांनी पुन्हा एकदा ही वांगी उलटून घ्यायची, जेणेकरून ती दोन्ही बाजूने एकदम मस्त अशी खरपूस तयार होतात. कोथिंबीर घालून सर्व करा. झटपट अगदी दहा मिनिटात शिजून रेडी होतात ही वांगी, खायला एकदम जबरदस्त लागतात.
कशी वाटली आजच्या वांग्याची कापची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.